खरा धर्म. जो धर्म वा जो ईश्वर विधवांचे अश्रू पुसत नाही किंवा पोरक्या अनाथ बालकांच्या मुखात अन्नाचा घास घालत नाही, त्या धर्मावर वा त्या ईश्वरावर माझा विश्वास नाही. धर्मावरून कधीही भांडण करू नका. धर्मावरून होणारे वाद व भांडणे आध्यात्मिकतेचा अभावच दर्शवित असतात. धर्मावरून होणारी भांडणे ही धर्माच्या बाह्य अंगावरूनच होत असतात. धर्म म्हणजे मनुष्याचे मूळचे जे ब्रह्मरूप आहे त्याचे प्रगटीकरण. पवित्र व निस्वार्थ बनण्याचा प्रयत्न करा. यातच सर्व धर्म साठलेला आहे. नीतिपरायण व साहसी व्हा. हृदय अगदी क्षुद्र असू द्या. पूर्णपणे नीतिपरायण व शूर व्हा. प्राणाची देखील पर्वा करू नका. धार्मिक मत मतांतरांच्या बाबतीत उगीच डोके शिनवू नका. जे भित्रे आहेत तेच पाप करीत असतात. वीर कधीही पाप करत नाही. पापी विचार देखील ते मनात येऊ देत नाही. सर्वांवर प्रेम करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही स्वतः खऱ्या अर्थाने माणूस व्हा. संपूर्ण मानवजातीविषयी प्रेम आणि उदारभाव याचाच अर्थ धर्म असा होतो. तुम्ही स्वार्थशून्य आहात की नाही? जर असाल तर मग एकही धर्मग्रंथ न वाचता, कोणत्याही चर्चमध्ये किंवा मंदिरात न जाता तुम्ही धार्मिक सिद्ध होऊ शकाल. जे बल देईल, शक्ती देईल तेच केवळ ग्राह्य आहे. हे केवळ या विद्येलाच लागू होते असे नाही, तर जीवनातील सर्वच गोष्टींना हे लागू होत असते. आणि जीवनातील इतर सर्व गोष्टीप्रमाणे धर्माच्या बाबतीतही जे आपल्याला दुबळे बनवले गेले आहे ते सारे आपण झुगारून दिले पाहिजे. त्याला मुळी देखील थारा देता कामा नये. धर्म हा शिक्षणाचा अगदी गाभा आहे असे मी मानतो. मला असे वाटते की शिक्षिकेने इतर विषयांप्रमाणेच या विषयातही आपल्या विद्यार्थिनीची कुठवर तयारी आहे हे पाहून तेथून तिला शिक्षण देण्यास सुरुवात करावी आणि त्या विद्यार्थ्याला किंवा त्या विद्यार्थिनीला स्वतःची प्रगती करून घेण्यासाठी असा मार्ग दाखवावा की ज्यात तिला कमीत कमी अडचणींना तोंड द्यावे लागेल. यालाच धर्म असे म्हणतात. म्हणून धर्माला शिक्षणाचा पाया असे म्हटलेले आहे.
उठून कामाला लाग. अरे आयुष्य आहे तरी किती दिवसांचे? जगात आलास आहेस तर काही चिन्हे मागे ठेवून जा. एरवी वृक्ष पाषाणही निर्माण होतात आणि नष्ट होतात. त्यांच्यात आणि तुझ्यात फरक तरी काय आहे मग? आपण पुष्कळ दिवस रडलो, आता रडणे पुरे. आता आपल्या पायावर उभे राहा व मनुष्य बना. आपल्याला मनुष्य बनविणारा धर्म हवा आहे. आपल्याला मनुष्य बनवणारे सिद्धांत हवे आहेत. मनुष्य निर्माण करणारे सर्वांगीण शिक्षण आपल्याला हवे आहे. भित्र्या लोकांकरता हे जग नाही. पळून जाण्याचा प्रयत्न करू नको. यश अपयशाची चिंता करू नको. कोणत्याही प्रकारची स्वार्थी इच्छा न ठेवता कामाला लाग. माणसाला यश मिळवण्याकरता दृढ इच्छाशक्ती आणि चिकाटी हवी हे ध्यानात घे. जर बुद्धी आणि हृदय यांच्यात विरोध निर्माण झाला तर तुम्ही हृदयाला अनुसरून वागा. आपण गरीब आहेत असे समजू नका. केवळ पैसा हीच जगातील शक्ती नव्हे, चांगुलपणा, पावित्र्य हीच खरी शक्ती होय. धाडसी व्हा. माणसाला मृत्यू येत असतो फक्त एकदाच. माझ्या अनुयायांत कुणी भेकड असता कामा नये. संघटित होऊन कार्य करण्याची क्षमता आपल्या अंगी मुळीच नाही, ती आता आपण अंगी आणली पाहिजे. आणि याचे रहस्य जर कशात असेल तर ते मत्सराच्या अभावात आहे. आपल्या बंधूंशी, आपल्या सहकाऱ्यांशी सर्वदा सहमत होण्यासाठी तयार राहिले पाहिजे आणि त्यांच्याशी नेहमी जुळते घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. संघटित होऊन कार्य करण्याचे हेच रहस्य होय. माझ्या एकूण शिकवणीतील प्रथम आवश्यक गोष्ट म्हणून मी तुम्हाला सांगतो की ज्यामुळे आध्यात्मिक, मानसिक किंवा शारीरिक दुर्बलता येईल अशा गोष्टींना स्पर्श देखील करू नका. धर्म म्हणजे मनुष्यात स्वभावताच असलेल्या सामर्थ्याचा आविष्कार आहे. जगाला आज जर कशाची गरज असेल तर ती चारित्र्याचीच होय. निस्वार्थ प्रेमाने ज्यांची जीवने प्रज्वलित झाली आहेत अशा लोकांची आज जगाला आवश्यकता आहे. असे प्रेम ज्यांच्या हृदयात असेल त्याचा प्रत्येक शब्द वज्राप्रमाणे बलशाली होईल. हे महान आत्म्यांनो, उठा, जागे व्हा. सगळे जग दुःखाने होरपळत आहे. अशा वेळी तुम्हाला झोप कशी येते? आपण हाका मारू मारून निद्रिस्त देवतांना जागृत करूया. या अंतस्थ ईश्वराचे प्रत्युत्तर येईपर्यंत आपण आवाज देऊया. जीवनात दुसरे आहे तरी काय?
विस्तारासाठी सर्वदा प्रयत्न करीत रहा. गती व वाढ हेच जीवनाचे एकमेव चिन्ह होय हे ध्यानात ठेवा. प्रत्येक गोष्टीचा उपहास करणे व कशाविषयीच गांभीर्य न वाटणे हा जो भयंकर रोग आपल्या राष्ट्राच्या रक्तात भिनू पाहत आहे तो दूर करा. संपूर्णपणे नाहीसा करा. बलवान व्हा व ही श्रद्धा बाळगा आणि मग सर्व काही आपोआप घडून येईल. उठा, जागे व्हा, ध्येय साध्य केल्याविना थांबू नका, भिवू नका. कारण मानवांच्या सर्व इतिहासात दिसून येते की महान म्हणून ठरलेले सर्व सामर्थ्य हे सर्वसामान्य लोकांमधूनच प्रकट झालेले आहे. त्यांच्यामधूनच जगातील थोर प्रतिभासंपन्न पुरुष निर्माण झालेले आहेत. धन्यवाद.